प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सोबतच व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून अनेक जणांना वनस्पतींचा फायदा होईल. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जे की तुमचे बरेचसे आजार कमी करू शकते आणि जुने आजार तुम्ही घरच्या घरी राहून कमी करू शकता. तर या आधी देखील मी बऱ्याचशा वनस्पतींची माहिती दिलेली आहे, तर ते देखील व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला तर मग आज आपण बघणार आहोत चंदनाचे काय काय फायदे होतात आणि त्याचा वापर कसा करायचा. तर तुम्हाला शरीरावरती कुठे भाजले असेल, पोळले असेल तर तुम्ही चंदनाचा लेप तिथे करू शकता. तुमची जखम भरून येण्यास देखील चंदन मदत करते. सोबतच जी काही जखम असेल त्याचे इन्फेक्शन देखील होण्यापासून चंदन मदत करते. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही चंदनाचा उपयोग करू शकता. तर दुसरा उपाय बघूयात आपण. कुठल्याही त्वचा संबंधित जर तुम्हाला आजार असतील, विकार झाले असतील तरी देखील तुम्ही चंदन हे तुपामध्ये, गाईच्या तुपामध्ये किंवा म्हशीच्या तुपामध्ये मिक्स करून तुम्ही त्वचा विकार जिथे झाले असतील तिथे लावू शकता. तर याचा लेप तुम्हाला लावायचा आहे, अर्धा तास तर याचा लेप ठेवायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही कडुलिंबाचा पाल्याचा रस देखील टाकून मिक्स करून लावू शकता. याच्याने देखील बरेचसे त्वचा विकार कमी होण्यास मदत होते. तिसरा उपाय बघूयात आपण. चंदन हे आपल्या शरीरासाठी खूप थंड असते, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण बॉडीवरती जरी याचा लेप केला तरी तुम्हाला तुमचे ताण तणाव, शरीरामधली हीट जी असते त्या सर्व गोष्टी कमी होण्यास मदत होते. तर चौथा उपाय बघूयात आपण. चंदन सर्वांना माहितीच आहे, चेहऱ्यासाठी, काळ्या डागांसाठी याचा उपयोग करतात. तर चेहऱ्यावरील अनेक जर तुम्हाला समस्या असतील तर चंदनाचा लेप तुम्ही करू शकता. चंदनाचा लेप तुम्हाला लावायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कडुलिंबाच्या पाल्याचा रस देखील मिक्स करू शकता. तर अशा पद्धतीने देखील याचा उपयोग केला जातो. अर्धा तास तुम्हाला लेप करून चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. चंदनाचा लेप जर तुम्ही नियमितपणाने चेहऱ्यावरती केला तर तुमच्या चेहऱ्यासंबंधित देखील अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. पाचवा उपाय बघूयात आपण कुठला आहे. चंदन हे डोळ्यांखालील डार्क सर्कल जे असतात, काळे वर्तुळे देखील असतात, जे काही असतात तर ते देखील कमी करण्यास मदत करते. 15 ते 20 मिनिट तुम्हाला याचा लेप करून ठेवायचा आहे डोळ्याच्या खाली आणि 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही थंड पाण्याने धुवू शकता. असा देखील याचा उपयोग तुम्हाला करता येईल. सहावा उपाय बघूयात आपण. शरीरामध्ये जर तुमच्या मस्क्युलर पेन असेल, तुम्हाला स्नायू जर तुमचे दुखत असतील तर तुम्ही चंदनाच्या तेलाचा वापर करू शकता.
या तेलाने तुम्हाला तुमच्या मस्क्युलर पेन होत आहे तर तिथे या तेलाने तुम्हाला मसाज करायचा आहे. आणि हेच तेल तुम्ही चेहऱ्यासाठी देखील वापरू शकता, त्वचेसाठी देखील वापरू शकता. असे याचे अनेक फायदे आहेत. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे. तुम्ही बरेचसे आजार तुमच्या घरच्या घरी राहून दूर करू शकता. बरेचसे जुन्या आजारांपासून लोक बरेचसे पीडित असतात. तर प्रत्येक वेळेस तुम्ही केमिकल औषधे जर खात असाल तर त्याच्याने तुमचे किडनी, लिव्हर डॅमेज होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं घरगुती उपचार करत राहा. आयुर्वेदिक वनस्पतींचा भरपूर उपयोग करा. आपला देश कृषी प्रधान देश आहे, बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे अवेलेबल असतात, त्याच्यामुळे निसर्गावरती विश्वास ठेवा. आयुर्वेदिकची माहिती समजून घ्या, कुठल्या वनस्पती कुठल्या आजारांवरती उपयुक्त आहेत. तर चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.